सेमी फायनल या मैदानाचा एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवले. भव्य आणि दिव्य असं मुळशी केसरी मैदानातील पहिला गुलालाचा मान कुणाच्या नशिबी आहे? सुंदर गाड्या पळतात. आड्याल इकडं गुरु आहे, पड्या तिकडं पाखऱ्या आहे, इकडं चिक्या आणि अर्जुन आहे. कोण होतंय सेमीला पात्र? आणि बाळाचं निर्वाद वर्चस्व. लढत दिली, शेवटच्या क्षणाला मालकाला विजय प्राप्त करून दिला. एक नंबर तासावरती कारुणकर, पड्याल तिकडं गुरु आणि बलमा आणि तिकडं पाखऱ्या.
आणि सुटला सुटला लढत चालू झाली. सेमी फायनल तीन पदू आहे. एक वरती पुनावळीकर आहे, दोन वरती व्यापूरकर आहे, तीन वरती देवी खिंडीकर आहे, चार वरती वडकीकर आहे, पाच वरती भरेकर आहे, सहा वरती हवेली आणि सात वरती मारी आहे. लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पदा, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर. ए मागे बघ,
वाचला.
सुरुवात दवाखान्यात झाली असती वर्षाची.
हा मैदान मोकळं करा हो.
सेमी फायनल तीन चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीन सुटला.
सुटला. सेमी फायनल या मैदानाचा दोन सुटला आणि दोन मध्ये सात गाड्या पळतात. सात गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली, एकानं दुसऱ्याचा मात्र केला. तिघांच्यात लढत चालू आहे. कोण होत सेमीला या ठिकाणी फायनल साठी पात्र? सुंदर अशी गाडी पळते आड्याल सर्जा आणि पिस्टनची गाडी. मागणी गाडी आली, पळणार गाड्या बघा. आड्याल होते. सेमी फायनल चार सुटला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील सेमीफायनल चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पडलाय. इथं काही घडू शकतं, कारण कोण कुणाला कमी नाही. आड्याल हरण्या पळतोय, पड्या लक्ष्मण अतिशय सुंदर आणि विठ्ठल नाथ निर्वाद वर्चस्व.
अय मागणी गाडी आल्या.
या चला सेमी फायनल पाच, सहा, सात आणि आठ वाले गाड्या मैदानात आणा. सेमी फायनल पाच, सहा.
शिव्या गुलालाचा मानकर आणि गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा पाच सुटला.
लढत झाली. पड्याल गोळी आणि आड्याल अथूर, दोघांच्या डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली. कोण झालं फायनल साठी पात्र? पड्याल पळत होते संभाजीनगरकर, आड्याल पळत होते उरवडे मुळशीकर, त्याच्या आड्याल तामखाडाकर. हा गाड्या सोडणारे बाहेर न्याव, मैदान मोकळं करा.
बापू गाड्या सोडू नका आणि संयोजक हे सगळे बाहेर घालवा. निकाली पंच संयोजक सगळे प्रेक्षक बाहेर घालवा. पाठीमागे सेमी वळला. सुटला सुटला या मैदानातील सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पडला. अतिशय सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते.
लढत नाही, निर्वाद वर्चस्व आहे. आयोजक अहो सात नंबर बघा सुटला सेमी फायनल या मैदानातील सात सुटला आणि सात मध्ये लढत चालवली. सातव्या गुलालाचा मान कुणाच्या नशिबी आहे? सुंदर गाड्या पळतात, एक इकडे रुळेकर पळतात, दोन वर्षी ताटवडेकर पळतात, त्याच्या पुढे तिकडे घरचा साज आहे, तिकडे सुंदर गाडी पळते भावधनकरांचा लक्ष आणि रायफल. मागणं गाडी आली हो, पळणारा माग बघतोय. वैभव शेठ तरवडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस समालोचन करण्यात आले आणि ड्रायव्हरसाठी गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानाचा आठ सुटला आणि आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
माग सारा माग सारा.
गाड्यावरती लक्ष द्या, डोळ्याचं पारणा फिटणारा सेमीफायनल आठ पळतोय. आठ मध्ये सुंदर अशा गाड्या.